नमस्कार मंडळी, उबाठा सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे हे अटीतटीच्या वेळेस आपल्या मित्रांचेही फोन उचलत नाहीत, हे आता काही नवीन राहिलेलं नाही. मग उद्धव ठाकरे यांना हवं तेच करतात, त्यावेळेस मैत्री किंवा मित्र पक्ष किंवा अगदी आपले गुरु यांचंही उद्धव ठाकरे ऐकत नाही. 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर त्याचा अनुभव अगदी उद्धव ठाकरे यांचे जवळचे मित्र देवेंद्र फडणवीस यांनी घेतला होता. 2019 मध्ये उद्धव ठाकरे यांनी शेवटपर्यंत फडणवीस यांचे फोनच उचलले नाही आणि त्यामुळे निवडणुकीनंतर युती झाली नाही. उद्धव ठाकरे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस सोबत गेले आणि त्यांनी सरकार स्थापन केलं. आणि ही गोष्ट खुद्द फडणवीस यांनी सांगितली की आपण सातत्याने उद्धव ठाकरे यांना फोन करत होतो पण त्यांनी फोन उचलला नाही. आता नेमकी तशीच परिस्थिती विधान परिषदेत निवडणुकीच्या आदल्या रात्री घडली आणि त्यावेळेस उद्धव ठाकरे यांनी चक्क शरद पवारांचे फोन उचलले नाहीत अशी माहिती सूत्रांकडून मिळते. sharadpawar यांना उद्धव ठाकरे आपले राजकीय गुरु मानतात आणि आज जी महाविकास आघाडी स्थापन झालेली आहे, ज्यात उद्धव ठाकरे स्वतः आहेत, त्यांचा पक्ष आहे, या महाविकास आघाडीने 2.5 वर्ष राज्यात सत्ताही गाजवली. तर त्या शरद पवारांची ही महाविकास आघाडी स्थापन करण्यामागे जे मुख्य आहेत त्या शरद पवारांचेही फोन उद्धव ठाकरे यांनी उचलले नाही. कारण उद्धव ठाकरे यांना आपला उमेदवार म्हणजे मिलिंद नार्वेकर यांना विजयी करायचं होतं आणि त्यामुळे आपले राजकीय गुरु यांनाही त्यांनी बाजूला सारलं आणि नेमकं जेव्हा निकाल आला तेव्हा तेच घडलं. मिलिंद नार्वेकर विजयी झाले आणि ज्यांना शरद पवार यांनी पाठिंबा दिला होता ते जयंत पाटील हे मात्र पराभूत झाले. नेमकं झालं काय, तर ती कथा अशी आहे मित्रांनो की मिलिंद नार्वेकर हे या निवडणुकीला उभे होते आणि त्यांच्याकडे शिवसेनेचे 15 आमदार म्हणजे उबाठा सेनेचे 15 आमदार आणि एक अपक्ष असे मिळून 16 मतं होती.
मिलिंद नार्वेकर यांना जिंकण्यासाठी अजून 7 मतांची आवश्यकता होती आणि ही 7 मतं काँग्रेसने आपल्याला द्यावीत असं उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस सोबत ठरवलं होतं. त्याप्रमाणे 7 मतं काँग्रेसने त्यांना दिली. म्हणजे त्या मताची कोण कोण तुम्हाला मत देणार यांची यादी दिली. त्यात प्रामुख्याने काँग्रेसचे मोहनराव हंबर्डे, हिरामणी खोसकर, सुलभा खोडके, कुणाल पाटील आणि शिरीष चौधरी यांचा समावेश होता. पण उद्धव ठाकरेंना वाटलं की हे आमदार फुटणार आणि ते आमदार फुटण्याची भीती जास्त होती आणि त्यामुळे उद्धव ठाकरे यांना ही मतं नको होती किंवा हे आमदार नको होते. त्याच्या बदल्यात उद्धव ठाकरे यांनी वेगळी एक यादी दिली, ती दिली अर्थातच काँग्रेसला. आणि त्या यादीमध्ये त्यांनी असं स्पष्ट केलं की आम्हाला पृथ्वीराज चव्हाण, नाना पटोले, यशोमती ठाकूर, नितीन राऊत, ऋतुराज पाटील, अमित देशमुख, धीरज देशमुख आणि अस्लम शेख ही मतं आम्हाला द्यावी. म्हणजे जी अगोदर यादी दिली होती ती यादी आम्हाला मान्य नाही, तर आम्हाला या आमदारांची यादी हवी किंवा हे आमदार आमच्याकडे हवेत, यासाठी उद्धव ठाकरे अडून बसले. मतदानाच्या आदल्या रात्री इंटरकॉन्टिनेंटल हॉटेलमध्ये काँग्रेसचे प्रभारी आणि उद्धव ठाकरे यांच्यात बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये मात्र उद्धव ठाकरे यांनी आपल्याला हवं तेच मान्य करून घेतलं. सरते शेवटी काँग्रेसने माघार घेतली आणि नवीन यादी उद्धव ठाकरे यांना दिली आणि त्या यादीत नाना पटोले, केसी पाडवी, त्यानंतर सुरेश वरपुडकर, शिरीष चौधरी, सहस्त्रनाम कोर्टे, मोहनराव हंबर्डे, हिरामण खोसकर अशी ही 7 नावं होती. आणि ती यादी मिळाल्यानंतर अर्थातच जे उबाठाचे उमेदवार आहेत मिलिंद नार्वेकर ते तर सेफ झाले, पण जयंत पाटील मात्र कमालीचे अस्वस्थ झाले. कारण जयंत पाटील यांच्या वाटेला जे काँग्रेसचे आमदार आले होते किंवा जे काँग्रेसचे आमदार त्यांना मत देणार होते ते मात्र फुटण्याची भीती होती. आणि त्यावेळेस हॉटेलवरच जयंत पाटील यांचे पुत्र आणि पुतणे यांचं आणि उबाठा सेनेचं जोरदार लफडं किंवा राडा झाला आणि त्या राड्यात जयंत पाटील यांचे पुतणे यांनी स्पष्ट सांगून टाकलं की उबाठा सेनेने आम्हाला जे जयंत पाटील यांना पाडण्याचा डाव रचलाय. त्यानंतर मित्रांनो, sharadpawar हे उद्धव ठाकरे यांना सातत्याने फोन करत होते, पण उद्धव ठाकरे यांनी sharadpawar यांचा फोन काही उचलला नाही आणि सरते शेवटी झालं तेच, जयंत पाटील हरले आणि जिंकलं कोण तर अर्थातच मिलिंद नार्वेकर. ज्या वेळेस मैत्री दाखवण्याची वेळ येते त्यावेळेस नेहमीप्रमाणे उद्धव ठाकरे यांनी पलटी मारली. जो अनुभव देवेंद्र फडणवीस यांना आला तोच अनुभव शरद पवारांनाही देखील आला. आणि इथे मित्रांनो, उद्धव ठाकरे काय चीज आहेत हे कदाचित शरद पवार यांनाही कळलं असेल. जर आपला उमेदवार जिंकून आला नाही तर आपण महाविकास आघाडीमधून बाहेर पडू असंही उद्धव ठाकरे यांनी बैठकीत सांगितल्याचं समजतं. म्हणजे मिलिंद नार्वेकर जर हरले असते तर उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीतून बाहेर पडले असते आणि ती अगतिकता काँग्रेसकडे होती आणि त्यामुळे काँग्रेसने त्यांना जे उबाठांना हवे ते आमदार दिले आणि जयंत पाटील यांच्या पदरात मात्र फुटू शकतील असे आमदार गेले. त्याचा परिणाम स्पष्ट होता, जयंत पाटील हरले आणि मिलिंद नार्वेकर जिंकले. आता जयंत पाटील यांना पाठिंबाच मुळात शरद पवार यांनी दिला होता आणि तो पाठिंबा दिला असताना उद्धव ठाकरे यांनी स्वतः पुरतं किंवा आपल्या पक्षापुरतं बघितलं आणि पवारांनाही बाजूला सारलं. हे उद्धव ठाकरे यांचं राजकारण आहे. असो मित्रांनो, मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. पुन्हा नव्या व्हिडिओसह लवकरच भेटू. धन्यवाद.